मनमाड नजीक असलेल्या खातगाव, तालुका नांदगाव येथील वीज पडून मयत झालेल्या विलास गायकवाड यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेऊन राज्य सरकारतर्फे मदत मिळवून देण्याचे आश्वासन खासदार भास्करराव भगरे यांनी दिले आहे. वीज पडून मृत्यू झाल्यास त्याचा राज्य आपत्तीच्या यादीत समावेश करण्यात आला आहे. अशा घटनात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना चार लाख रुपयांची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. या संदर्भातील आदेश महसूल खात्याच्या मदत व पुनर्वसन विभागाने जारी केला आहे. यावेळी सोबत शिवसेना ग्रामीण जिल्हाप्रमुख गणेश धात्रक, तालुका प्रमुख संतोष गुप्ता आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी अझर शेख, मनमाड.
तर ते मिळालेले पैसे खर्चू नका. बघा, हे पहा सगळे. हां, फिक्समध्ये टाका. तर मग ते काय होईल, भेटून जाल, हा सांगेल असं करू तसं करू, ते फिक्समध्ये टाकून द्या. तर तुम्हाला हातभार राहील आणि त्यांनाही हातभार राहील. हम्म.